निसर्गाच्या कुशीत आणि कोकणाच्या मातीत तुमच्या हक्काचा बंगलो प्लॉट. कोकण वस्ती, एक भव्य सर्व सोयींनी युक्त एने बिनशेती प्लॉटिंग प्रकल्प. ratnagiri जिल्ह्यातील देवधे गावात मुंबई गोवा महामार्गापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. तीन हजार ते पाच हजार चौरस फुटांचे प्लॉट्स, स्वतंत्र सातबारा व क्लिअर टायटल्स, पाणी व वीज व्यवस्था, नऊ व बारा मीटरचे अंतर्गत रस्ते, प्रत्येक प्लॉटमध्ये पंचवीस वर्षांचे हापूस आंब्यांची झाडं, शून्य टक्के व्याजदराने कर्ज सुविधा देखील उपलब्ध, ते सुद्धा जामीनदाराशिवाय. फक्त दोनशे पासष्ट रुपये प्रति चौरस फुटात. गुंतवणुकीसाठी अगदी उत्तम संधी. पन्नास प्लॉट्सपैकी फक्त अठ्ठावीस शिल्लक आहेत बरं का. त्यामुळे आजच संपर्क करा आणि बुकिंग फिक्स करा. व्हॉट्सॲप नंबर आहे नऊ आठ सहा सात शून्य तीन दोन सहा सात सहा. आजच भेट द्या कोकण वस्ती, देवधे, तालुका लांजा, जिल्हा ratnagiri.